मित्रांनो, Pradip car news या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. इचलकरंजी कार झोन यांच्यावरून आपल्याला 2012 मॉडेलचे i20 गाडी आलेली आहे. अष्टा पेट्रोलमध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 70,000 किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीला कूल AC आहे. ॲटो क्लायमॅक AC असणार आहे. गाडीचे पॉवर स्टेअरिंग आहे. गाडीला पॉवर विंडो आहेत. लेदर सीट कुशन आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. स्टेअरिंग माउंटिंग गाडीला आहे. एक्स्ट्रा एक्सलेंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर मित्रांनो आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला डिस्प्लेवरती नंबर दिसत असतो किंवा आपण व्हॉइस ओव्हर केलेला नंबर आहे, त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला जी गाडी हवी असेल त्या गाडीची डिटेल्स सर्व सर देऊन जातील. आपल्या चॅनलच्या एंडला जी जाहिरात दिलं आहे त्याच्यावरती न कॉल करता व्हिडिओ प्ले होत असताना असतो त्याच्यावरती संपर्क केला तुम्हाला डिटेल्स भेटून जातील. महिंद्रावाल्यांची बलेरो ZLX गाडी आहे. MH 12 JZ 1877 number, 2013चे model, top मॉडेलमध्ये गाडी आहे. सेकंड ओनर याचा थर्ड ओनर असणारे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. कूल ACमध्ये गाडी आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहेत. 5,25,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेलं आहे. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9403910043 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. 2013चं मॉडेल असणार आहे. टॉप मॉडेलमध्ये थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. 5,25,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. आपल्याला सबस्क्रायबरने कमेंट केल्यानुसार आपण टाटा मांझा घेऊन आलेलो आहे. गाडी 2012 मॉडेलची, सेकंड ओनरमध्ये, 65,000 किलोमीटर गाडीचा रनिंग आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. चिल्ड ACमध्ये आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे. पॉवर विंडो आहेत. लेदर सीट कुशन आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला आहे. अलॉय व्हील आहेत गाडीला. टायर गाडीला बटनमध्ये आहेत 80%मध्ये. नो एनी वर्कमध्ये गाडी, एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. बघू शकताय तुम्ही. 2,50,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. टाटा मांझा 2012चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये 2,50,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. रोज डेली सकाळी 8 वाजता अपडेट भेटून जाईल. डेली सकाळी न चुकता एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला इर्टिगा VDIमध्ये 2012चं मॉडेल, फर्स्ट ओनरमध्ये, 1,07,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झाले. डिझेल व्हेरियंटवरती आहे. MH 02मध्ये असणारी गाडी आहे. टायर गाडीला दोन नवीन आहेत. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. 5,75,000 रुपये गाडीची प्राईस कोट केले. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच आहे. डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे. इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकता सरांच्याकडून.
नेक्स्ट गाडी आहे महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडून M2 DIमध्ये गाडी आहे, DI इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीचं मॉडेल असणार आहे 10/6/2010चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडीला फुल AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे याचं 1,34,000 किलोमीटर. डबल चावी गाडीची अवेलेबल असणार आहे. टायर गाडीला नवीनमध्ये आहेत, बॅटरी नवीन आहे. गाडीची प्राईस कोट केले 3,65,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, कॉल करून डिटेल्स घेऊ शकता आणि गाडी तुम्ही खरेदी करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आलेलं आहे. MH 09 FL 5699 number आहे गाडीचा. टाटावाल्यांची टाटा सफारी XZमध्ये 2.0L BS4मध्ये गाडी आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही बघू शकता, नीट अँड क्लिअरमध्ये आहे. 2021चं मॉडेल आहे, एप्रिल महिन्यातील फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेलं आहे गाडीचं 77,000 किलोमीटर. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. नीट अँड क्लिअर पॅनोरॉमिक सनरूफ गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 20 लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार इचलकरंजी कार झोन, इचलकरंजी कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगळे नंबर आहेत, तर नक्कीच तुम्ही चौकशी करा. तुम्हाला कोणती गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली जो नंबर दिला असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. आपल्याकडे जे अवेलेबल असेल तर नक्कीच आपण कमेंटनुसार व्हिडिओ आपण टाकत असतो, तर नक्कीच तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. नेक्स्ट गाडी असणार आहे Swift गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, 2008चं मॉडेल. रिपासिंग याचं 2027पर्यंत क्लिअर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. प्राईस गाडीची कोट केली 1,50,000 रुपये ओनली गाडीची प्राईस कोट केलेली आहे. ज्यांना गाडी आवडलं तर मी नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9765649658 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडी खरेदी करत असताना स्वतः जाऊन चेकअप करा, मगच गाडी खरेदी करा. ऑनलाईन कोणताही व्यवहार करू नका. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी आहे LXIमध्ये 2007चं मॉडेल, 5व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 84,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला AC power steering आहे, पॉवर विंडो नाही आहेत गाडीला. 2027पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. गाडीची प्राईस कोट केले 1,19,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर इचलकरंजी येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा, लाईक करा नक्कीच. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, डेली अपडेट तुम्हाला भेटून जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.